मानसिकतेनं आपण आज पोखरून गेलो आहे. आपल्या मुलांच्या स्वप्नांसाठी आपण आपल्या मुलांच्या जीवाचा बळी द्यायला निघालो. आपण या संस्कृतीमधून, या सगळ्या दिवा स्वप्नांमधून कधी साका सावरणार आहात याचा प्रश्न प्रत्येक महाराष्ट्रातील नव्हे देशातील पालकांना पडायला हवा. कारण मुलांमध्ये ज्या क्षमता असतात त्या क्षमतांचा आई वडील म्हणून आपण कधी विचार केला आहे का? त्या क्षमता कशा विकसित करायच्या किंवा त्या क्षमतेच्या अनुषंगानं आपल्या मुलाचं व्यक्तिमत्व कसं फुलवत जायचं, त्यांना कोणत्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी विकसित होईल याचाही विचार आपणच केलेला आहे का? महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना मनाला पिळवटून टाकणारी आहे. त्या मुलीसोबत जे घडलं ते अन्यायकारकच आहे. कधीच त्या वडिलांना, कधीच अशा वडिलांना मला असं म्हणायचं आहे की ही मुलं माफ करणार नाहीत. त्या मुलांसोबत वागत असताना, त्यांच्याशी संवाद साधत असताना त्यांच्यामध्ये काय घडतंय, त्यांच्या मनाची चलबिचल कधी तुम्हाला ऐकायला आली? त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे कधी कुतूहलापोटी तुम्ही त्यांना विचारलंय की तुम्हीच तुमच्या स्वप्नांच्या त्या गाठोडीसाठी त्यांचा त्या ठिकाणी बळी घेत आहात? तुम्ही तुमच्या स्वप्नांची प्रौढी मिळविण्यासाठी मुलगा NEET ला गेला किंवा जे डबल ई परीक्षा पादाक्रांत करून त्या ठिकाणी I I टीला गेला म्हणजेच तो यशस्वी झाला असा आपला समज आहे का? मंडळी, या सर्व विवेचनातून आणि या घडणाऱ्या घटनेतून जर आपण आज एक सकारात्मक पवित्रा घेतला नाही तर उद्याचा काळ फार विनाशक आहे असं मला वाटतं. प्रत्येकच मूल काही जन्माला येतं ते म्हणजे NEET किंवा जे डबल ई परीक्षा, त्या पात्रता परीक्षा पास होण्यासाठी जन्माला येतं का? किंवा त्या परीक्षा त्या मुलांनी दिल्याच पाहिजे तरच त्यांच्या जीवनामध्ये साफल्य निर्माण होईल असं आपल्याला वाटतं का? हे कुठेतरी चुकीचं घडतंय. या चुकीच्या घडणाऱ्या गोष्टीकडे आपण ताबडतोब तद्वत त्या ठिकाणी कुठेतरी आत्मचिंतन करायला भाग पाडणाऱ्या ह्या सर्व घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडताना आपल्याला दिसतात. या NEETमधून, या जे डबल ईमधून कितीतरी मुलं अयशस्वी होतात आणि ते गळफास लावून आपलं जीवन संपवून टाकतात. त्यांच्या मानगुटीवर, त्यांच्या मनावर असं कोणतं ओझं असेल की त्यांनी आपलं जीवन या ठिकाणी संपवून टाकावं आणि या भूमीचा शेवटचा निरोप घ्यावा? असं काय घडलं असेल? असं त्यांचं मन कोणत्या गोष्टीनं त्या ठिकाणी पराभूत झालं असेल याचा विचारसुद्धा आपल्याला करायची वेळ आलेली आहे. जर आपण सकारात्मक दृष्टीनं त्यांच्याशी बोललो नाही, त्यांच्याशी संवाद साधला नाही तर आपण कुठेतरी आईवडील म्हणून चुकतोय, आपण कुठेतरी कमी पडतोय, हे सगळ्या समाजानं मान्य करणं भाग आहे. विविध परीक्षार्थींसाठी विविध स्पर्धा परीक्षा केंद्र, विविध प्रवेश पात्रता परीक्षेसाठी विविध केंद्र चालू आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून मुलांच्या मनावरती वेगवेगळी स्वप्न त्या ठिकाणी कोरली जातात. हीच आपल्या जीवनाची अंतिम स्वप्न आहेत म्हणून ती मुलं समजून बसतात. त्यांची क्षमता नसते तरीही ते इंद्रधनुष्य पेलण्याच्या नादी लागतात आणि त्या ठिकाणी हरतात. अशा कोवळ्या बाल वयामध्ये जे होतं ते सावरण्याची आई वडील म्हणून आपली, समाज म्हणून समाजाची आणि सरकार म्हणून सरकारची सुद्धा ही वेळ आलेली आहे की त्यांना सावरल्या गेलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये ज्याचा उदो उदो चालू आहे तो कुठपर्यंत खरा आहे किंवा खरंच त्याला आपल्या जीवनामध्ये कुठपर्यंत मर्यादा आहेत याचंही आपण साकल्यानं या गोष्टीचा सुद्धा विचार करावा. नाही तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. याचं मर्म आपल्याला कळल्याशिवाय आपल्याला खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांशी, आपल्या मुलांशी खरा संवाद साधल्या जाणार नाही. आणि जेव्हा तो खरा संवाद साधल्या जाईल त्याच वेळेस खऱ्या अर्थानं मुलांना सक्षम करण्यामध्ये आपण यशस्वी होऊ, नाही तर आपल्या पदरी दुःखच पडल्याशिवाय राहणार नाही. भेटू या पुढच्या भागात. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.